तर नमस्कार मंडळी, गणेश कोळी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज भरपूर दिवसानंतर आलं Vaavari टाकायला आलो. Vaavari म्हणजे आता भांग आहे आणि भांग असलं तुम्हाला माहिती आहे काय नाही भेटत, सुका खावाची पाली असतं. सुका खावाच्या ऐवजी वावर टाकतून बोईस मावरा वगैरे भेटेल मस्त, कारण ते कालेव आहेत, ते खडक आहे, ते खडकावर असा थोडासा वावरा थोडे पाण्यातून वावरा टाकू, तिथं मावरा जो बसायला येतं खडकावर तो मावरा 100% लागेल, आपला सोय तर होईल. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घेत राहा, कारण मावरा आज तुम्हाला एक वेगळी व्हिडिओ, एक वेगळ्या प्रकार पद्धतीनं वावऱ्याशीच पण वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आता मी चाललो ना वावरा टाकाला. मावरा करायला आला ना बसायला, काम आला पाहिजे होता मावरा इथं. असला जाईल मग मी वरीलची टाकतो ना, टेन्शन नाही आहे. आता जामून आहे, वावरा टाकलाय, एक वेगळी पद्धत आहे. बघू आता काय एक नवीन काहीतरी आयडिया करतो. मावरा जर आला साईडला बसाला मावरा लागल. कसला आहे बघ, डायरेक्ट समुद्रावर समुद्रान वावराला. एक नंबर आहे. डोलेट आहे, डोलेट. ते डोलेट माहित आहे, वौशी बोलून त्याला. कसले आहे बघ. क्वीन फिश बघताय समोर, क्वीन फिश आहे बघा, क्वीन फिश बघा कसली चमकते बघा क्वीन फिश. इथं एवढ्या कडेला क्वीन फिश म्हणजे ती फलं आहे, आपली फलं असताना ती फलंही लागली बघा, फलय. आपल्याकडे पण क्वीन फिश आता आज मला माहिती झाला. मला वाटत का या फक्त एकदम फ्रेश वॉटरमध्ये असतात, म्हणजे त्या मालवण साईडला वगैरे, पण इकडं आपल्याकडे पण क्वीन फिश आहे, म्हणजे सुरमई पण असू शकते. क्वीन आहे मग किंग असणारच ना रे. काय हे छोटा आहे पिल्लू क्वीन फिशचा, पण तो गुतलाय वरून मरल म्हणून तो देतोय, फेकला असा जिवंत असा तो. मला काट लय बेकार गुतला.
हे बघा फलय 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 क्वीन फिश सल्पा सल्पा.
आणखी
हो कसला आहे
दोन तीन आहे, दोन तीन
ते आपण अंशी उदवलं ना का बादशाह साईज आहे. ओ
काबोलीच आहे.
गाबोलीचा आहे बघ, गाबोलीचा.
हे माझ्या वाटणी आहे, माझ्या वाटणी.
वौशी वौशी तुझी वाट निघे बाबा. आहे
हा बाबा.
बघ बाबा पिलसा
हे बघ हे तांब आहे, तांब.
कसला काम आहे ना. हे करला करला डायरेक्ट
रोवय रोवय राहू दे.
एक
एक सोडते, दोन सोडते.
पाठी रे मावरा येऊ बघ साईज साईज कसली आहे तर. सल्पे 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 सल्पी कोईच नाही सल्पे.
उभी रे बाय.
कवटाची कुर्ली गुतली चावली तर कवटा माझी करेल. आलाय बघ ती वावराची मुरणी. ते कवटाचे आहे म्हणून नाही तिला आपटली असती धरून भरली असं कवटान शाप आपटली असती तिला. आवरा वावरा खालाय तिने. हे बघ कवटाची कुर्ली. हे पिशवी बस बॉयस बॉयस.
एक एक पैसा टाकलाय.
आता खेळायला शिव भुसाकला ना का मोठा मोरा परत येईन. वा वा, तुला सांगतोय ना मावरा पहिला टाकलाच ना लई लागला असता. साईज बघ कसली आहे, एक नंबर. कवटाचा आहे बघ, कवटाचा आहे बघ. जे बघ कसली आहे, दोन बघ, दोन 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 दोन. चालू आहे. साईज बघ बोलतोय बस. काही इकडे मोठी डबा असू शकता नाही बघ कसली लागली. काय म्हणतो बोलतोय बस जरा. इकडे मोठी मोठी टापा असतील आणि इकडे मग टाकायला तर पाणी होतं भरपूर. पाणी असं तरी पाण्यावर टापा असतात ना ती. लगेच तिने तर टापा बघ कसली साईज मोईस ती. वौशा वौशा
ना ना पूजा लागते.
ही बघ जागा बघ काट्यावर पेंट पण आहे.
2 किलो.
दादा नाही तो काटे आहे घासनाला लय भारी गालाला.
दोनदा उरी मारली लगेच त्याची दया. ते पण डोला खालाय.
हो यानी चिंबोरीनी, पण चिंबोरी आली का बघ, जाल होता गोताला बघ चिंबोरी. थोडा हाय टांगलेला. चला वावरा आता घेतलाय, जातो वरती जाताना ठेवू असा. बघा मावरा बघा कसला साईज बघा, हे पिलसांची साईज बघा. वंशी आहेत, वंशा वंशी आणि पिलसा याच्यामध्ये फरक असतं. वंशी बघा खवला बारीक बारीक असतात, पिलसा असतं जरा आणि कालपट असतं, वेगळं असतं जरा. बोईस मावरा मस्त आहे आणि सगळा चांगल्या साईजचा मावरा भेटलाय. बोलले जसं बोललो तशी चांगली सोय, संध्याकाळची सोय चांगली झाली.
संध्याकाळची नाही काढलं दुपारचे खाणे आहे.
बघितलं असं मावरा, बोईट मावरा, जास्त मेहनत नाही, थोडासा फक्त वावरा टाकला, ते वावरला मस्त मावरा गोतला, भारी मावरा गोतला एकदम. म्हणजे एकदम जेवणाची चांगली, दोघं तिघांची जेवणाची चांगली सोय झाली. किती भेटलाय ते पण बघितलं असेल. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, तसंच शेअर करा. चॅनल नवीन आहेत त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण सगळ्या नवीन. बाय.